सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादांनी उत्तर दिलं, बरोबर आहे. मला फक्त एक गोष्ट या ठिकाणी आठवण करून द्यायची आहे सभागृहाला की एकनाथ शिंदे साहेबांचं महायुती सरकार असताना आपल्या सभागृहामध्ये एक आपण धोरण निश्चित केलं होतं, ते म्हणजे सारथी, बार्टी किंवा महाज्योती या ज्या तिन्ही संस्था आहेत, टार्टी पण या सर्व संस्था आहेत, याच्यामध्ये समान धोरण आपण लागू केलं पाहिजे. बार्टीमध्ये जे पीएचडी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून त्यांना ते स्टायपंड लागू होते, त्यांना फेलोशिप लागू होते, परंतु महाज्योती किंवा सारथीमध्ये तसं पद्धतीचं ते त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या सरकारच्या याच्यामध्ये मागल्या काळामध्ये आपण या सभागृहामध्ये तसा निर्णय झाला होता की समान धोरण राहील आणि तेव्हा हे आश्वासन दिलं गेलं होतं की बार्टी आणि सारथी आणि महाज्योती टार्टी या सगळ्या संस्थांमध्ये जे पीएचडी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून पैसे मिळतील, अशा पद्धतीने निर्णय झाला. अनेक निर्णय असे होतात. मी आता अजितदादा या ठिकाणी बसून आहे, आमची विनंती आहे की आम्ही पहिल्या टर्मचे किंवा दुसऱ्या टर्मचे या ठिकाणी आमदार आहेत. अनेक निर्णय शालेय शिक्षण विभाग किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग किंवा वित्त विभागाच्या वतीनं या ठिकाणी होतात, परंतु अनेक वेळा त्या आश्वासनांची पूर्तता होत नाही. मग आमच्यासारख्या आमदारांनी हक्कभंग कोणावर टाकायचा किंवा त्या आश्वासनाची पूर्तता झाली पाहिजे म्हणून आम्ही कोणासमोर बोलायचा, हा एक प्रश्न सर्व आमदारांच्या मनामध्ये सातत्याने येतो. म्हणून केवळ आठवण करून देण्यासाठी दादांना विनंती आहे की आपण जी संख्या ठरवणार आहात ती आम्हाला मान्य आहे, परंतु समान धोरण आपण ते लागू करावं आणि सारथीच्याही सर्व विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून आपण ते त्यांना फेलोशिप देणार का, हा माझा प्रश्न आहे.
मान्य.